आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. EYFS pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior KG, senior KG, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, AC classroom, EVA mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, MH 17 club, Sakuri. Mobile क्रमांक 9326519576, 9372907030. राहता तालुक्यातील पिंपळस येथे सालाबादप्रमाणे यावर्षीही अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ग्रामदैवत श्री रामेश्वर महाराज यात्रा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. श्री प्रभू रामचंद्र यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पिंपळस या भूमीत अनेक वर्षापासून सुरू असलेली ही यात्रा यावर्षी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. यावेळी ग्रामदैवत रामेश्वर महाराज यात्रा उत्सवानिमित्त सकाळी गंगेच्या पाण्याची मिरवणूक संपूर्ण पिंपळस गावातून काढण्यात आली होती. त्यानंतर श्री रामेश्वर महाराज यांचा अभिषेक, महापूजा, महाआरती संपन्न झाली. तसेच सायंकाळी मानाच्या काठीची भव्य मिरवणूक पिंपळस वेशीतून काढण्यात आली. यावेळी रहाणे कुटुंबाच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 9 वाजता डफांचा खेळ, वैकाचा कार्यक्रम संपन्न होत ग्रामदैवत रामेश्वर महाराज यात्रा उत्साहात संपन्न झाली. यावेळी ग्रामस्थांनी श्री रामेश्वर महाराज यांच्या यात्रा उत्सव निमित्त विशेष माहिती दिली.
हे आमचं पिंपळस रामेश्वर ग्राम क्षेत्र आहे. या ठिकाणी म्हणजे पूर्वी स्वतः रामायणच्या काळात राम भगवान या गावातून प्रवास करून गेलेले आहे आणि त्या राम भगवाननी केलेलं देवस्थान ज्योतिर्लिंग म्हणजे रामेश्वर, म्हणून या गावाचं देव क्षेत्र रामेश्वर आहे. याची आख्यायिका खूप मोठी आहे. जुनं प्राचीन मंदिर आहे आणि या ठिकाणी सकाळी उठल्यानंतर अक्षय तृतीयाच्या दिवशी गंगेचं पाणी आणलं जातं, पाणी मिरवलं जातं. त्यानंतर देवाचा अभिषेक होतो. अभिषेक झाल्यानंतर दिवसभर कार्यक्रमाची सुंदर अशी रूपरेषा तयार होती आणि ही यात्रा उभी करत असताना एक महिन्याचा कालावधीपासून सुरुवात केलेली असती. यात लहान मोठं थोर आणि आमचे सन्माननीय नेते आदरणीय नितीन भाऊ कापसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा होत असते. यात गावकरी देखील पूर्ण सहभाग नोंदवत असतात. माता भगिनी या सर्वच असतात. यामध्ये संध्याकाळी काठीची मिरवणूक होते. मिरवणूक झाल्यानंतर देवाची देखील मिरवणूक होते. नंतर वैकचा कार्यक्रम होऊन या यात्रेची आजच्या दिवसाची सांगते. त्याच्यानंतर उद्यापासून दुसरे कुस्त्या होतात, टांगे घोडे टांगे होतात, असे विविध कार्यक्रम होऊन या देव यात्रेची सांगता होत असते.
पिंपळस म्हणजे आमचं श्रीराम प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आमची भूमी आहे.
आणि आम्हाला जसं आठवतं, आम्ही लहान होतो त्याच्या आधीपासून पारंपरिक पद्धतीने अक्षय तृतीयाच्या दिवशी श्री रामेश्वर महाराजांची यात्रा दरवर्षी साजरी होत असते. मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित असतो. सकाळी भल्या सकाळी पहाटेपासून पूजनापासून, अभिषेकापासून, कोपरगावला जाऊन पाणी आणणे, अभिषेक करणे, पाण्याची मिरवणूक काढणे, अशा प्रकारे सकाळचा नियोजन असतं. त्याच्यानंतर संध्याकाळी मुखवटा मिरवणूक, काठी मिरवणूक आणि नंतर महाप्रसाद नियोजन असतं. आणि ते झाल्यानंतर परत वैयिक पारंपरिक पद्धतीने काय जे आहे भविष्यवाणी महाराज सांगतात, कशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने चालत आलेली ही आमची प्रथा आहे.
आज या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे अक्षय तृतीयाच्या दिवशी पिंपळस रामेश्वर मंदिराची यात्रा होत असते. ही यात्रा पहिल्यापासून नितीन भाऊ कापसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, त्याचप्रमाणे माननीय खासदार सुजयदादा विखे व माननीय नामदार राधाकृष्ण विखे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी आम्ही ही यात्रा साजरी करतो. या यात्रेत पहिल्या दिवशी आम्ही गंगेच्या पाण्याची सकाळी अक्षय तृतीयाच्या दिवशी सकाळी मिरवणूक काढतो व संध्याकाळी आम्ही जो रामेश्वराचा चांदीचा मुकुट बनवलेला आहे गावकऱ्यांनी, त्याची मिरवणूक काढतो व राहत्याचे जे आपले भगत आहे वीरभद्र मंदिराचे, त्यांची रथातून मिरवणूक काढली जाते व त्याचप्रमाणे यात्रा व अखंड हरिनाम सप्ताह हा भाऊच्या नेतृत्वाखाली अखंड चालू आहे. तर हा पिंपळस गावांच्या सगळ्या नागरिकांचं म्हणणं आहे की हा शेवटपर्यंत असाच चालू राहो व ह्या यात्रेला अशीच शोभा लाभो. दरवर्षी राडपाळणे वगैरे पहिले येत नव्हते, पण आता दरवर्षी 2 वर्षापासून सर्व राडपाळणे वगैरे या यात्रेत यायला लागले. तामिळनाडूमध्ये जे रामेश्वराचं मंदिर आहे त्याच मंदिराप्रमाणे आमचं रामेश्वराचं या ठिकाणी मंदिर आहे. प्रभू रामचंद्र ज्यावेळेस 14 वर्षात वनवासाला गेले तर या पिंपळस नगरीतून ते गेले होते, म्हणून ह्या गावाला या प्रभू रामचंद्राची आख्यायिका आहे. म्हणून आम्ही ही यात्रा दरवर्षी अक्षय तृतीयाच्या दिवशी साजरी करतो.
प्रमाणे यात्रा भरवतो. ही यात्रा जुन्या काळात पिंपळसमध्ये यात्रा बित्रा हा विषय काहीच नव्हता, परंतु तात्याभाऊ भगत ज्यावेळेस होते त्यावेळेस तात्याभाऊ भक्तांनी सांगितलं काही इकडे रामेश्वराचं दैवत जागृत देवस्थान आहे, तुम्ही याची यात्रा भरा. तेव्हापासून अखंड दरवर्षी अक्षय तृतीयाला ही यात्रा भरत असते. आता आम्ही म्हणजे आमचा आता माझं जवळजवळ 60 वर्ष वय, 60 वर्षापासून माझ्या अगोदर या यात्रा नव्हत्याच, माझ्या माहितीपासून आम्ही या यात्रेत सहभागी होतो. आणि आता आमचा एवढा मोठा ग्रुप आहे नितीन भाऊच्या याच्याखाली, तर सप्ताह असो, यात्रा असो, कुठले काही काही कार्यक्रम असले तर आम्ही सगळे एकोप्याने जाती धर्माचा न विचार करता सर्व जाती धर्माचे लोक जमून ही यात्रा भरवत असतो. आता आम्ही राहत्याप्रमाणेच या वर्षापासून गण चालू केली. गणांना सुद्धा इतकी मागणी आहे तर जवळजवळ महिनाभर आता इथून पुढं पुढच्या वर्षी महिनाभर गण चालतील एवढे गणाची आत्ताच यादी तयार झालेली आहे. सप्त्यात सुद्धा असं होतं का आम्हाला पंक्ती पुढच्या वर्षाच्या पंक्ती ह्या वर्षीच बुक होत असत्या. तसंच ही पद्धत आता या यात्रेत सुद्धा झालेली आहे. आणि आम्ही आहे तोपर्यंत आणि पुढच्या पिढीला सुद्धा आम्ही ह्या यात्रेचं वळण लावणार आहे आणि ही अखंड यात्रा चालू राहणार आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.